बेलगाव कॅनलजवळ रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या टिप्परला पोलिसांनी पकडले. यात दोन आरोपींच्या ताब्यातून पंधरा लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींच्या विरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील बेलगाव कॅनलजवळ दिनांक चार मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन कारधा येथील पोलीस हवालदार थेर हे पोलीस स्टॉपसह त्या ठिकाणी पोहोचले असता त्यांना टिप्पर क्रमांक एम एच बत्तीस ए जे चोवीस तेराची पाहणी केली असता टिप्परमध्ये चार ब्रास रेती किंमत चोवीस हजार रुपये आणि टिप्पर पंधरा लाख रुपये असा एकूण किंमत पंधरा लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपी वाहनचालक वैभव परसमोडे वय बावीस वर्षे राहणार वाकेश्वर व टिप्पर मालक आशिष मारवाडे राहणार खमारी यांनी विनापास परवाना रेतीची अवैधरित्या वाहतूक वाहतूक करताना मिळून आल्याने फिर्यादी पोलीस हवालदार थेर यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक सात मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक आठ मार्च रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.